मराठी मनोरंजन विश्वातून खूपच दुःखद बातमी समोर येत आहे. प्रसिद्ध मराठी दिग्दर्शक उमेश नामजोशी यांचं दुःखद निधन झालंय. त्यांच्या निधनाच्या बातमीने सर्वांना जबर धक्का बसला आहे. उमेश नामजोशी जीवलगा आणि सावित्री ज्योती यासारख्या मालिकां दिग्दर्शक होते. त्याचबरोबर त्यांनी अनेक मराठी चित्रपटाचंही दिग्दर्शन केलं होतं. त्यांच्या अशा अचानक जाण्याने सगळीकडे हळहळ व्यक्त केली जाते. कलर्स मराठीच्या इंस्टाग्राम अकाउंटवर त्यांना श्रद्धांजली वाहणारी पोस्ट करण्यात आली आहे. त्यानंतरच ही बातमी सर्वांना समजली. त्यांच्या मृत्यूचे कारण अद्याप समोर येऊ शकले नाही. ही बातमी मिळाल्यानंतर अनेक सेलिब्रिटींनी त्यांना सोशल मीडियावर श्रद्धांजली वाहिली आहे. प्रसिद्ध अभिनेता शशांक केतकरनेही त्यांना श्रद्धांजली वाहणारी पोस्ट शेअर केली आहे आणि दुःख व्यक्त केलंय. उमेश नामजोशी मराठी मालिका विश्वातील मोठे दिग्दर्शक होते. अनेक मोठ्या मालिकांचं दिग्दर्शन त्यांनी केलं होतं. अनेक मोठ्या मालिकांचं दिग्दर्शन त्यांनी केलं होतं आणि त्यांच्या अशा अचानक एक्झिटवर कोणाचाच विश्वास बसत नाहीये. आपणही त्यांना श्रद्धांजली वाहूया. धन्यवाद. मराठी मनोरंजन.